नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली 2 क्विंटल कमाल दर 4000 रुपये, किमान दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती भंडारा अवकाली 2 क्विंटल किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. सिल्लोड भराडी अवकाली 2 क्विंटल किमान दर 4450 रुपये, कमाल दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये. औराद शहाजानी अवकाली 20 क्विंटल किमान दर 4000 रुपये, किमान दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4350 रुपये.